चालू केलं. माझे नाव हर्ष पडेर. मी SYBA मध्ये शिकत आहे. मी बाप ही कविता सादर करणार आहे. स्वतः जगत असताना तो इतरांसाठी जगतो. स्वतः जगत असताना तो इतरांसाठी जगतो, तो बाप असतो. स्वतःचा कधीच विचार करत नाही, नेहमी कुटुंबाच्या सुखासाठी जगतो, तो म्हणजेच बाप असतो. स्वतःचा कधीच विचार करत नाही, नेहमी कुटुंबाच्या सुखासाठी जगतो, तो म्हणजेच बाप असतो. आई चालायला शिकवते, पण जो जगाबरोबर धावायला शिकवतो तो बाप असतो. आई चालायला शिकवते, पण जो जगाबरोबर धावायला शिकवतो तो म्हणजे बाप असतो. आई वाचायला शिकवते, मात्र जो जगाची माणसं वाचायला शिकवतो तो म्हणजे बाप असतो. आई वाचायला शिकवते, मात्र जो जगातील माणसं वाचायला शिकवतो तो म्हणजे बाप असतो. जो जगाबरोबर वाचायला शिकवतो तो म्हणजे बाप असतो रे, बाप असतो. धन्यवाद.